पेन्शन असेल, पेन्शनसाठी अनेक दिवसापासून आम्ही प्रयत्न करतोय. शासन चांगलं काम करतंय शिंदे साहेब एकीकडे, पण दुसरीकडे आम्हाला सुद्धा <laughs> पेन्शन मिळाली पाहिजे. गव्हर्नमेंटचे जे शासकीय अधिकारी आहेत, या शासकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती दिनांक ही 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीची नाहीये, नुसती जाहिरात आहे. तरी सभापती महोदय, त्या लोकांना त्यांच्या जाहिरातीचा दिनांक बदलून जुनी पेन्शन दिली आहे. पण आमचे शिक्षक 2005 पूर्वीचे पण आहेत, त्यांची जाहिरात सुद्धा 2005 पूर्वीची आहे. अशा 26,000 लोकांना पेन्शनपासून वंचित ठेवलं आहे. आणि त्यावेळेला तत्कालीन शिक्षण मुख्यमंत्री ज्यावेळेला एकनाथजी शिंदे साहेब होते, त्यांनी एक समिती गठीत केली होती आणि त्या समितीचा निर्णय सुद्धा आलेला आहे. आणि त्या समितीच्या निर्णयामध्ये टप्प्या टप्प्या टप्प्याने पैसे द्यायचे आहेत. 2045 पर्यंत किती पैसे लागतील, 1,10,000 कोटीचा आकडा त्या ठिकाणी काढले सभापती महोदय, पण ते पैसे एकदम द्यायचे नाहीत, आपल्याला टप्प्याटप्प्याने द्यायचं आहे. आज जरी महाराष्ट्राचा GDP कमी असलं तर त्यावेळेला तो GDP वाढणार आहे. आठव्या, सातवा, आठवा, नववा आयोग त्या ठिकाणी त्यांनी लावून ती जरी माहिती काढली असली तरी सुद्धा 2024ला, 2025ला हे कमी कमी पैसे लागणार आहेत. यावर्षी 200 कोटी, पुढच्या वर्षी 400 कोटी, असे टप्प्याटप्प्याने पैसे द्यावे लागणार आहेत आणि ते आपण करू शकतो, मला खात्री आहे. ते जर शासनाने व्यवस्थित लक्षात घेतलं, मनावर घेतलं तर जुनी पेन्शन सुद्धा आपण लागू करू शकतो. नवीन शैक्षणिक धोरण लागू झालेलं आहे. या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये